तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण सातत्यानं म्हाडा किंवा सिडको संदर्भात ज्या काही अपडेट आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतो आणि सिडको किंवा म्हाडाकडून ज्या काही गृहनिर्माण योजना राबवल्या जातात त्या गृहनिर्माण योजनांची माहिती आम्ही देत असतो. आणि अशीच एक आता नव्याने एक गृहनिर्माण योजना सिडकोकडून जाहीर केली जाणार आहे, जी नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये जाहीर केली जाणार आहे आणि त्याअंतर्गत नवी मुंबईमध्ये जवळपास 22,000 घरे उपलब्ध केली जाणार आहेत. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. तर मित्रांनो, जी काही सिडकोची लॉटरी आता जाहीर होणार आहे त्या लॉटरीमध्ये आपण पाहिले की मागील वर्षी जी काही सिडकोची लॉटरी आली होती, जाहिरात आली होती, योजना आली होती, त्याचं नाव होतं माझे पसंतीचे सिडकोचे घर. आता माझे पसंतीचे सिडकोचे घर या योजनेअंतर्गत जवळजवळ 26,000 घरे ही नवी मुंबईतील विविध नोड्समध्ये उपलब्ध केली होती. त्यातील 16,000 शिल्लक घरे या नवीन लॉटरीमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. त्या व्यतिरिक्त इतर जे नव्याने बांधकाम चालू असलेली घरे आहेत ती जवळजवळ 6,000 घरे या ठिकाणी लॉटरीमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत. अशी एकूण 22,000 घरांची लॉटरी सिडकोकडून काढली जाणार आहे. आता नेमकं ही लॉटरी कोणत्या कोणत्या ठिकाणी काढली जाणार आहे असं जर विचारलं तर पहिले ठिकाण आहे वाशी ट्रक टर्मिनल, या ठिकाणी घरे असणार आहे, जे मागील लॉटरीतील शिल्लक घरे आहेत. दुसरं डेस्टिनेशन आहे अतिशय महत्त्वाचं आणि एकदम प्राईम लोकेशन आहे मित्रांनो, ते आहे जुईनगर रेल्वे स्टेशन. जुईनगर स्टेशनच्या बाहेर जो काही सिडकोचा प्रकल्प आहे तिथे ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. त्याशिवाय खारघर या ठिकाणी घरे उपलब्ध केली जाणार आहेत, तळोजा या ठिकाणी घरे उपलब्ध केली जाणार आहेत आणि नव्याने एक डेस्टिनेशन याच्यात समाविष्ट केलेलं आहे ते म्हणजे द्रोणागिरी. द्रोणागिरी या ठिकाणी सुद्धा सिडकोची घरे उपलब्ध केली जाणार आहेत. अशा वेगवेगळ्या नोट्समध्ये ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. ही सगळी घरे मित्रांनो 1 BHK आणि 2 BHK स्वरूपाची असणार आहेत आणि त्याच्यामध्ये जे काही उत्पन्न गट आहे किंवा एक आहे LI अत्यल्प उत्पन्न गट, अर्थातच ज्यांचं उत्पन्न 6 लाखापेक्षा कमी आहे. दुसरं आहे ज्यांचं उत्पन्न 6 लाखापेक्षा जास्त आहे, जो LI उत्पन्न गट आहे किंवा त्याला सर्वसाधारण उत्पन्न गट असं म्हटलं जातं. तर सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हा आहे मित्रांनो की जी काही लॉटरी जाहीर केली जाणार आहे त्याच्या संदर्भातले अपडेट आपण ऑलरेडी पाहिले असतील, अनेकांना ही माहिती मिळाली असेल, अनेकांनी कालच याच्या संदर्भातले अपडेट पाहिलेले असतील. आता याच्या संदर्भातले अपडेट मित्रांनो जे सिडकोकडून अधिकृतरित्या जाहीर केले नसले तरी एक काल जी काही मीटिंग झाली सिडकोच्या संचालक मंडळाच्या बैठकीमध्ये हा निर्णय घेण्यात आल्याचं समजलेलं आहे की नेमका जे काही 22,000 घरे आहेत ती कुठेतरी काढण्याचा विचार सिडकोमध्ये तयारी सुरू आहे. याच्या संदर्भातला अपडेट आपण 15 दिवसापूर्वी सुद्धा पाहिलं होतं की सिडकोमध्ये नव्या लॉटरीची तयारी सुरू आहे, पण आता कुठेतरी विविध प्रसारमाध्यमातून याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. आता नेमकं ही लॉटरी कधी जाहीर होईल तर ही लॉटरी जाहीर होईल मित्रांनो या महिन्याच्या, अर्थातच जून महिन्याच्या अखेरीस ही लॉटरी जाहीर केली जाणार आहे. आता याच्यामध्ये सुद्धा जे काही उत्पन्न गट असतील मित्रांनो, दोनच उत्पन्न गट असणार आहेत. त्याच्यानंतर इन्कम सर्टिफिकेट, इन्कम प्रूफ किंवा तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट हेच सुद्धा अटी तिथे ठेवले जाणार आहेत.
तुमचं संपूर्ण नवी मुंबईमध्ये घर नसावं ही सुद्धा अट असणार आहे. आता नेमकं ही जी काय घरे आहेत त्याच्यापैकी जे मागील लॉटरीतील 16,000 घरे आहेत ती जी काही शिल्लक घरे आहेत मित्रांनो, ती का शिल्लक राहिली तर त्या घराच्या किमती आणि त्यांचा कार्पेट एरिया याच्यावरून बराच संभ्रम निर्माण झाला होता, बराच वाद निर्माण झाला होता. कुठेतरी या घराच्या किमती कमी कराव्यात अशी मागणी सिडकोच्या विजेत्यांनी केलेली होती. विविध निदर्शनं करून विविध मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी आपला रोष व्यक्त केला होता, पण तरीही त्या लॉटरीतील घरांच्या किमती कमी झाल्या नाहीत. आता जे काही येणारी नवीन लॉटरी आहे त्याच्या किमती काय परवडणाऱ्या असतील तर नक्कीच या घरांना खूप चांगला रिस्पॉन्स मिळेल आणि जर परवडणाऱ्या नसतील तर पुन्हा ही घरे अशीच पडून राहतील आणि पुढील लॉटरीसाठी पुन्हा या घरांचा समावेश करावा लागणार आहे. आता याच्यामध्ये मागील लॉटरीतील शिल्लक घरांसोबत नव्याने जे काही डेस्टिनेशन आपल्याला दाखवलेलं आहे ते म्हणजे जुईनगर स्टेशन. जुईनगर स्टेशन हा खरं तर नवी मुंबईतील खूप चांगला प्राईम लोकेशन आहे. सिडकोचे जर तुम्ही प्रकल्प कन्सिडर केले किंवा कम्पेअर केले तर वाशीपेक्षाही जुईनगर हा प्रकल्प माझ्या मते खूप चांगला प्राईम लोकेशन असणार आहे, कारण तिथे चांगल्या प्रकारे कनेक्टिव्हिटी देण्यात आलेली आहे. एक आहे मुंबई पुणे जो काही एक्सप्रेसवे आहे त्याची कनेक्टिव्हिटी तुम्हाला मिळणार आहे. त्याशिवाय जे लोकलचं स्टेशन आहे जुईनगर स्टेशन अगदीच स्टेशनच्या बाहेरच आहे, त्याच्यामुळे लोकलची सुद्धा तुम्हाला या ठिकाणी कनेक्टिव्हिटी मिळणार आहे जी तुम्हाला वाशी या ठिकाणी मिळणार नाही. आणि म्हणून कुठेतरी अनेक जण जुईनगरच्या प्रकल्पाबाबत विचारत होते की सर जुईनगरचा प्रकल्प कधी येणार आहे, तेथील घरे कधी येणार आहेत. आणि आपण मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलं होतं की याचा समावेश येणाऱ्या लॉटरीमध्ये केला जाणार आहे. आणि म्हणून जुईनगर या ठिकाणी EWS उत्पन्न गटासाठी 1 BHKचे घरे आणि LIG अर्थातच सर्वसाधारण उत्पन्न गटासाठी 2 BHKचे घरे उपलब्ध असल्याची प्राथमिक माहिती मिळालेली आहे, जे डीमार्टच्या ऑपोजिटला आहेत, अगदी भरवस्तीमध्ये आहेत. तुम्हाला कनेक्टिव्हिटीचं टेन्शन नाही, तुम्हाला मार्केटचं टेन्शन नाही, तुम्हाला शाळेचं टेन्शन नाही, तुम्हाला इतर सगळ्या सुविधा म्हणजे हॉस्पिटल तुम्हाला म्हणा, हॉटेल्स म्हणा, शॉपिंग कॉम्प्लेक्स म्हणा, सगळं तुम्हाला अगदी तिथून जवळच उपलब्ध आहे. आता जे काही द्रोणागिरी नोड सांगितला तोही नोड आपण पाहिला असेल. द्रोणागिरी जो उरण रोडवरती, उरण रस्त्यावरती, म्हणजे जे काही बेलापूर उरण लोकल चालते किंवा नेरूळ उरण लोकल चालते त्या लोकलवरती द्रोणागिरी नावाचे स्टेशन आहे आणि तिथून हाकेच्या अंतरावरती हा प्रकल्प त्या ठिकाणी आहे. म्हणून आता द्रोणागिरी, जुईनगर, वाशी, खारघर, तळोजा या ठिकाणी आता ही घरे उपलब्ध केली जाणार आहेत. आता नेमका हाच प्रश्न आहे की नेमकं यांच्या किमती काय असणार आहेत. सगळ्यांचं लक्ष लागले मित्रांनो या किमतीकडं आणि या घराच्या किमती कमी होतील अशी शक्यता सध्या तरी दिसत नाही. पण नेमकं जुईनगरच्या किमती काय असतील याचा जर अंदाज व्यक्त केला तर इक्विव्हॅलंट टू वाशी अशी सध्या तरी शक्यता वर्तवली जात आहे. मागच्या वेळेस LIG उत्पन्न गटासाठी जे काही घरे वाशी या ठिकाणी उपलब्ध केली होती त्यांचा कार्पेट एरिया 322 होता आणि किंमत 74 लाख होती.
आता सुद्धा 322चीच घरे ही LIGसाठी येतील असे कुठेतरी बोललं जातं आहे. त्यांची किंमतसुद्धा कुठेतरी 70 ते 75च्या वर असेल असे कुठेतरी बोललं जाते. आणि जरी ही किंमत अशी असेल तर पुन्हा त्या घरांना मागणी येणार नाही. म्हणून सर्वांतर्फे एकच अपेक्षा व्यक्त केली जाते की या घराची किमती कुठेतरी कमी होत आणि ही घरे सर्वसामान्यांना परवडत आणि सर्वसामान्यांच्या हक्काच्या घराचं स्वप्न या माध्यमातून पूर्ण हो. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.